हॅलो फ्रेंड्स, मी मेघा माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते आहे आणि आज आपण बनवणार आहोत झणझणीत असा झुणका. माझी आई हा अशा पद्धतीचा झुणका करायची. झुणका आणि भाकर आमच्या घरी कायम असायचं, तर हे तिच्या पद्धतीने बनवलेलं आहे, त्याच पद्धतीने मी आज बनवणार आहे. आपल्याकडे काही भाजीला नसेल तर आपण पटकन झुणका बनवून किंवा कोणी पाहुणं जरी आलं तरी आपण झुणका बनवून देऊ शकतो. तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये एक 7-8 चमचे तेल घेतलेलं आहे. या झुणक्याला तेल जास्त लागतं, तेलामुळेच त्याची चव वाढते आणि तो छान लागतो. तर इथे मी एक छोटा चमचा मोहरी घेतलेली आहे. मोहरी छान तडतडली की आपण त्याच्यामध्ये एक छोटा चमचा जिरे घालणार आहोत. त्याच्यानंतर छोटा अर्धा चमचा हिंग घालणार आहोत. हिंगाने पण खूप छान सुगंध येतो पिठल्याला, तर आपण ह्याच्यामध्ये हिंग घालणार आहोत. त्याच्यानंतर हा कापलेला कांदा जो आहे, एक मोठा कांदा घेतला आहे मी, तो बारीक चिरला आहे, तो घातला आहे याच्यामध्ये. कांदाही भरपूर घालायचा, तोही छान लागतो. त्याच्यानंतर 10-12 लसणाच्या पाकळ्या मी बारीक चिरून घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा घातल्या त्याच्यामध्ये. लसूण आणि कांद्यामुळे झुणक्याला खूपच छान चव लागते. तर हे छान आपण आता परतून घेणार आहोत. कांदा छान गुलाबी होईपर्यंत छान परतणार आहोत आपण. आपण हे मीडियम गॅसवर परतून घेणार आहोत. आणि तुम्ही नक्की ही डिश करून बघा, ही रेसिपी करून बघा. झुणका खूप छान लागतो, मस्त लागतो चवीला एकदम आणि झणझणीत असतो, त्यामुळं खूप छान भाकरीसोबत लागतो. तर इथे आपण परतून घेतोय. कांदा आपला हळूहळू आता गुलाबी होत चाललेला आहे. कांदा आपला आता गुलाबी लालसर झालेला आहे. तर त्याच्यामध्ये आपण एक छोटा चमचा हळद घालूया. त्याच्यानंतर 2 चमचे लाल तिखट घालूया. याच्यामध्ये तुम्ही 1 चमचा बेडगी मिरची आणि 1 चमचा लाल तिखट घालू शकता आणि तिखट हवं असेल तर 2 चमचे लाल तिखट घालू शकता. तर मी इथे 1-1 चमचा दोन्हीचा घेतला आहे आणि हे छान आता तेलात मी मस्त लाल तिखट परतणार आहे. त्याचा रंगही खूप छान आला आहे, बघा तुम्ही किती सुंदर दिसतोय. त्याच्यानंतर मी 1.5 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, ते याच्यामध्ये घालते मी. आणि हे पीठ घातल्यानंतर आपण हे तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायचं आहे, कारण जसं बेसन पीठ छान भाजू ना तसा तो झुणका कच्चट राहणार नाही, खूप छान परतला जाईल आणि त्याची चवही खूप छान लागेल, असा कच्चा स्मेल येणार नाही. तर हे आपण हळूहळू मीडियम गॅसवर हे परतून घेऊया, जोपर्यंत आपलं बेसन पीठ पासून तेल निघत नाही तोपर्यंत. ते आपण छान भाजून घेतोय. जवळजवळ 7-8 मिनटं तरी भाजलं पाहिजे, म्हणजे बेसन छान भाजून आपला झुणका छान होईल. ते आपण बघा आता तेल सुटायला लागले, कढईपासून आपलं बेसन मोकळं झालेलं आहे.
छान परतलं गेलेलं आहे आपलं बेसन. तर आपण ह्याच्यामध्ये आता थोडं थोडं पाणी घालायचं आहे, एकदम पाणी घालायचं नाही आहे. मी तर थोडं आधी पाणी घातलं आहे, पण माझी मिस झाली क्लिप ती, तर त्याच्यामुळं थोडं थोडं पाणी घालायचं आहे, एकदम पाणी घालायचं नाही, कारण की मग ते पातळ होईल आणि इथे आपल्याला सुका झुणका करायचा आहे. त्याच्यामुळं हळूहळू जेवढं जाईल तेवढं पाणी घालायचं आहे आणि हे छान परतून घ्यायचं आहे. आणि ह्याच्यावर आता आपण झाकण ठेवूया आणि एक 7-8 मिनटं छान वाफ येऊ देऊया. इथे आपले 7-8 मिनटं झालेले आहेत आणि बघा तुम्ही झुणका किती छान तयार झालेला आहे. एकदम छान असा मोकळा मस्त झालेला आहे, रंगही सुंदर आलेला आहे. हा छान झणझणीत झाला आहे. तर आता आपण छान याला परत थोडंसं परतून घेऊया. हे मोकळं झालं आहे जवळपास. आता आपण ह्याच्यावर फ्रेश कोथिंबीर घालूया, ह्याला गार्निश करूया छान आणि हलवून घेऊया. छान तयार झाला आहे आपला झुणका. तर आता आपण याला सर्व करूया. या पद्धतीने तुम्ही झुणका करून बघा, नक्की तुम्हाला आवडेल आणि चवीलाही खूप छान लागतो. तर इथे आपला झुणका तयार झालेला आहे आणि ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल आणि मला कमेंट करून सांगा कसा झाला आहे तो. आणि माझी रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि पुन्हा नवीन रेसिपीसाठी आपण भेटूया. Thank you.